CHANDRAPUR जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील उमा नदीच्या पात्रात आज सकाळी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेहाला दोरीच्या साहाय्याने नदीच्या बाहेर काढले. मृतदेहाची उतरणीय तपासणी ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे नेण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांनी नागरिकांना आवाहन केले की मृतक व्यक्तीची ओळख पटल्यास त्यांनी त्वरित सिंदेवाही पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. मृतक व्यक्तीने निळ्या रंगाची टी शर्ट व काळ्या रंगाचे पॅन्ट लावले आहे. या टी शर्टवर अशोक चक्र, बाबासाहेबांचा फोटो आणि जय भीम लिहिले आहे. मृतकाच्या हातावर अर्जुन नाव गोंदवलेले आहे. चंद्रपूर येथून मिथुन मेश्राम यांची बातमी.
अ, पोलीस स्टेशन सिंदेवाही हद्दीमध्ये गडबोरी ते वासेरा या दरम्यान उमा नदीचा जो प्रवाह आहे आणि पूल आहे, त्या पुलाच्या गर्डरवर वरच्या भागामध्ये एक अननोन म्हणजे अज्ञात अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पुरुष जातीचा आढळून आलेला आहे. वय अंदाजे त्याचे पस्तीस ते पंचेचाळीस या दरम्यान दिसून येत आहे. संपूर्ण चेहरा चेहऱ्यावरतील मांस पाण्यामुळे गळून गेलेलं आहे आणि त्याच्या उजव्या हातावर अर्जुन असे गोंदण केलेले असून निळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट त्याने घातल्याचे दिसून येत आहे. मृतकाने शर्टच्या खाली जे टी शर्ट घातलेलं आहे त्यामध्ये पुढील बाजूनी जय भीम असे लिहिलेले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्याच्यावर दिसून येत आहे. तसेच मागील बाजूनी अशोक चक्र काढून त्याखाली सुद्धा जय भीम असे लिहिल्याचे दिसून येत आहे. आसपासच्या परिसरामध्ये किंवा उमा नदीकाठच्या क्षेत्रामधून कुणी मिसिंग असल्यास किंवा असा अ, आपल्याकडे मिसिंग असेल तर त्यांनी पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे संपर्क करावा.